मी गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्ष पुणे शहरामध्ये विद्यार्थी संघटनेपासून काम करतो आहे कॉलेजच्या अध्यक्ष ते शहराध्यक्ष पण हे काम करत असताना पुणे शहरामधील अनेक समस्यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना असतील युवकांच्या प्रश्नांना नोकरीसाठी असेल किंवा या प्रभागामध्ये काम करताना कत्राची समस्या असेल या ठिकाणी रस्त्याच्या समस्या अनेक आंदोलनं आम्ही या ठिकाणी पुणे शहरामध्ये केली आणि वेळप्रसंगी आम्ही सात आठ दिवस जेलसुद्धा भोगलेले आहे हे करत असताना मला जाणवतंय की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी निवडणूक येईल किंवा येणार नाही त्याची काळजी नसती काम करत राहतो आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही निवडणूक आहे म्हणून काम करतो असा प्रकार नाही आम्ही काम करत राहू निवडणूक म्हटले की कार्यकर्त्याला न्याय पण दिला जातो कारण एक तळागाळातला कार्यकर्ता असतो तो कुठल्या तरी पदावर जातो नव्हतो तर ही निवडणूक झालीच पाहिजे ना असं वाटतं प्रत्येकाला तर काय वाटतं शंभर टक्के निवडणूक झाली पाहिजे कारण गेल्या दोन वर्षामध्ये तीन वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत काही ठिकाणी पाच वर्ष झालं त्याच्यामुळे प्रशासक राज्य आले पण आम्हाला वाटलं होतं कार्यकर्ता म्हणून पहिल्या सहा महिन्यामध्ये प्रशासक राज आलं खरंच काहीतरी काम होईल कारण दरवेळेस ओरड होती की राजकारणी लोक टक्केवारीसाठी काम होऊन देत नाहीत पण आता तीन वर्षामध्ये खरं तर प्रशासनाला काम करण्याची संधी होती पण प्रशासन काम करू शकलं नाही अजून पण पुण्यामध्ये छोटा जरी पाऊस झाला तरी पुणेश्वर आपलं डबक तळ्यांचं डबक एक पुणे शहर म्हणून एक ओळख व्हायला लागलेली आहे तर प्रशासन हे निश्चित या ठिकाणी अपयश आहे आणि याच्यासाठी वचक बसण्यासाठी नगरसेवकांची गरज आहे की प्रश्न रस्त्यांचा प्रश्न तर तुमच्याकडं काय विजय नाही शंभर टक्के तुम्ही म्हणता ते बरोबर आहे लोगाव खड्ड्यांचा परिसर म्हणून ओळख व्हायला लागली गेल्या अनेक वर्षापासून लोगाव पुणे महापालिकेमध्ये आले पण नुसता टॅक्स गोळा केला जातो पण त्या लोगावकर वागुलीकरांना सुविधा दिल्या जात नाहीत म्हणूनच या भागामध्ये जो आत्ता मला वाटतंय क ते रामवाडी असा एक ओवर आत्ता नवीन प्रयोजन सरकारने केलं आहे पण ते लवकरात लवकर व्हावं नाहीतर मेट्रो यायला आपल्याला पंचवीस वर्ष लागलं तसं हा ब्रिज व्हायला पण पन्नास वर्ष लागू नये आणि नाही त्या पुण्याचा या वाहतूक कोंडीमध्ये वा खरंच श्वास कोंडला जाईल आणि यासाठी आमचा रोडमॅप म्हणजे सव्य वागुलीसारख्या ठिकाणी झाले पाहिजेत लोगावच्या ठिकाणी पाणी आणि रस्त्याचा खूप गंभीर प्रश्न आहे तिथील नेतेसुद्धा तिथे त्या ठिकाणी थी काम करण्यात अपयशी ठरलेत त्यामुळे जनतेने चांगला एखादा काम करणारा मी सांगत नाही मी आहे म्हणून त्यांना जो चांगला वाटेल त्याला निवडून द्यावं असं वाटतंय